जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना, कोणच मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही. एवढं ते संविधान ताकदवान आहे. मोदींना सपोर्ट करणारा, सत्ताधारी पक्षाला सपोर्ट करणारा खासदार निवडून द्यायचा आहे. भावनिक होऊ नका, माझी हात जोडून विनंती आहे. वरिष्ठ नेते फोन करतील, आत्ता ऑलरेडी करतायत. काही काही जणांचे पंधरा वर्ष कधी फोन आले नाही. मोदी साहेबांची कुठली निवडणूक आली की म्हणायचं आता ते संविधान बदलणार आहेत, आता घटना बदलणार आहेत. निरावागसकरांनो, धादांत खोटं आहे. मी सगळीकडे सांगतो महाराष्ट्रात, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना, कोणच मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही. एवढं ते संविधान ताकदवान आहे, एवढं ते सगळं जाती धर्माला जखडून पकडून ठेवणारं संविधान आहे, सगळ्यांचा मान सन्मान करणारं ते संविधान आहे. पण काहीतरी आता विकासाचा मुद्दा सांगायला कुठं राहिलं नाही, मग संविधान बदलणार, लोकांना भावनिक करायचं, मग म्हणायचं आता घटना बदलणार. अरे कोण घटना बदलतंय? लोक बदलून देणार आहेत. अहो लोकशाही किती आपल्या इथली जिवंत आहे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली आहे. इंदिरा गांधींनाही वाटलं नव्हतं इमर्जन्सी आणल्यावर आपल्याला पाडतील, त्यांचे उमेदवार पाडलेच पाडले, पण त्यांनाही पाडलं. हा इतिहास आहे. आणि त्याकरता हे जे काही चाललेलं आहे, आपण पण समंजस एक जबाबदार नागरिक आहात, तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज तुमचे जे काही पाणी पुरवठ्याच्या योजना चालल्यात मित्रांनो, निम्मे पैसे मोदी साहेब देतात आणि निम्मे पैसे आम्ही राज्य सरकारचे घालतोय, तेव्हा या कोट्यवधी रुपयाच्या योजना होतात. हर घर हर घर नल ती योजना, त्याच्या संदर्भामध्ये इतर पण कुठल्या योजना, त्याच्यात ते म्हणतात गरीबाला मदत करण्याच्या करता लाकडं जाळू नये चुली करता म्हणून सगळ्यांना उज्ज्वला गॅस सिलेंडर देण्याची योजना, केवढी मोठी योजना. आणि स्वस्तात उज्ज्वला गॅस सिलेंडर स्वस्तात, ज्यांची ऐपत आहे त्यांनी कमर्शियल सिलेंडर घ्यावा, त्याबद्दल दुमत नाही. पण अशा ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य, ऐंशी कोटी जनता कशाला म्हणतात? एवढा बहादर शेतकरी आपला, एवढा अन्नधान्य पिकवणारा. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आहेत, किती सांगितलं तर कमीच पडेल. माझी तुम्हाला दुसरी विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला मोदींना सपोर्ट करणारा, सत्ताधारी पक्षाला सपोर्ट करणारा खासदार निवडून द्यायचा आहे. भावनिक होऊ नका, माझी हात जोडून विनंती आहे. काही जण वरिष्ठ नेते फोन करतील, आत्ता ऑलरेडी करतायत. काही काही जणांचे पंधरा वर्ष कधी फोन आले नाही, परंतु ते तुम्हाला म्हणतील कसं चाललंय, काय चाललंय, तुम्हालाही कळणार नाही, आला एकदम फोन कसं काय आला, पण येतोय.
त्याच्या संदर्भात मी विकासाला मत मागतोय, मी कुठल्या दुसऱ्या गोष्टीला मत मागत नाही. मी तुमचा विकास केलेला, आजूबाजूच्या तालुक्याच्या तुलनेमध्ये बारामती पुढं चाललेलं आहे, त्याच्यात अजून भर घालण्याचं काम करायचं आहे. त्याकरता एकट्या राज्य सरकारचा निधी कमी पडतोय, म्हणून केंद्राचा पण निधी आपल्याला आणायचा आहे, म्हणून त्यांच्या विचाराचा खासदार द्यायचा आहे. त्याच्यात तर आपल्यातच फायदा होणार आहे, आपलंच त्याच्यामध्ये भलं होणार आहे. होय बाबा होय, त्यामध्ये तुमच्यावर माझा विश्वास आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अजून काही कामं, आता आचारसंहिता उद्यापासून लागेल, त्याच्यामुळे ही निवेदन दिलेली आहेत. आचारसंहितेची अडचण येणार नाही, त्याच्याबद्दल मी आणि माझे प्रायव्हेट सेक्रेटरी संबंधित बसून त्याच्यातनं सूचना देऊ आणि मार्ग काढू. पण ज्या गोष्टी आचारसंहितेमध्ये बसतील आणि त्याच्यातनं मला अडचण होईल त्याकरता थोडंसं आचारसंहिता उठेपर्यंत कृपा करून माझ्या पंचक्रोशीतील जमलेल्या बांधवांनो, भगिनींनो, तुम्हाला थोडासा कळ काढावी लागेल आणि ती आचारसंहिता संपल्यावर आपण बाकीच्या गोष्टी करू.